Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
श्री नानासाहेब विष्णू हरी पाटील शाळेत योगा शिबिर संपन्न. सावदा नगर परिषद संचलित पी एम श्री नानासाहेब हरी पाटील विद्या मंदिर सावदा या शाळेत पी एम श्री योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी योगा प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. प्रशिक्षक म्हणून सावदा येथीलच राकेश कुमार शांताराम पाटील यांनी विद्यार्थिनींना योगा केल्यामुळे आपले आरोग्य व स्वास्थ्य कसे चांगले राहते, तसेच त्यांच्या मन व आरोग्य सदृढ राहते व मनशांती लागते, स्मरणशक्ती, आकलनशक्ती वाढवून शैक्षणिक बाबतीत आपली प्रगती सुधारते, आरोग्य दृष्टी शरीर सुदृढ होते, शरीराची वाढ योग्य प्रमाणात होते व जीवनमानावर त्याचे खूप चांगले परिणाम होतात, चांगले अनुभव येतात व ते आपल्या पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी फायदेशीर असतात. शिबिरात विद्यार्थ्यांनी ओमकार, श्वासाचे प्रकार, पूरक हालचाली, स्नायूंना ताण, सांधे फिरविणे, विविध आसने, प्राणायाम व शेवटी ध्यान केले. योगा शिबिराचे आयोजन सौ पुष्पलता प्रवीण ठोंबरे मुख्याध्यापिका व वरिष्ठ लिपिक भाऊसाहेब महेश्री यांनी केले होते. सूत्रसंचालन राजेश जावळे सर यांनी केले. योग शिबिरासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
बसा बसा बसा. या स्थितीत थांबायचं इथं. हा, आता आपल्याला पेपर वाचायचा आहे. इकडे या बाजूला आणि दुसरंही घ्यायचं
पेपर पण बदलल्या, पण असा गोळा.
याप्रमाणे. हे बघा,
ऑफिसमध्ये.
हे पवन मुक्तासन. हे रोटेशन आहे बेटा. सांध्यांना फिरवणे. आपल्या शरीरात जे पण सांधे आहेत ना, ते फिरवायचेत आपल्याला. अंगठ्याने गोल करा, उलट दिशेने. हे करताना अर्धगोल श्वास आत. हे बघा, हा अंगठ्याने अर्धगोल करतात ना, असा श्वास आत आणि असं पूर्ण करा, श्वास सोडायचा.